महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, पिंजर येथील क्रीडा शिक्षक लक्ष्मण राठोड यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त शारीरिक क्रीडा शिक्षक महासंघ, तालुका बार्शीटाकळी यांच्या वतीने भव्य सेवापूर्ती सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम एका पारिवारिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे राज्य उपाध्यक्ष शत्रुघ्न बिडकर यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट आणि गजेंद्र काळे, सहसचिव, विदर्भ मुख्याध्यापक संघ हे उपस्थित होते. मंचावर उपस्थिती. कार्यक्रमाच्या मंचावर प्रमोद वानखडे आणि गावंडे सर यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाची रूपरेषा. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक गजेंद्र काळे यांनी केले. प्रास्ताविकानंतर सर्व मान्यवरांची समायोजित भाषणे झाली. या भाषणांमध्ये लक्ष्मण राठोड यांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली. सत्कार. सेवापूर्तीनिमित्त लक्ष्मण राठोड यांचा शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवर. या सत्कार समारंभाला सुधाकर वाघ, नामदेव जाधव, अनिस खान, राजेश गावंडे, विजय राठोड, ब्रह्म राठोड, बद्री प्रसाद आडे, सुमित राठोड, मोहन देशमुख, राजू उगवेकर, निशांत वानखडे, अजिंक्य धाडवे आदी मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमासंबंधी ही माहिती गजेंद्र काळे यांनी दिली.